नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नवरात्र उत्सवानिमित्त बुऱ्हाणनगर येथे यात्रा भरते. आज तिसऱ्या माळेला तुळजापूरच्या देवीच्या पालखीचे आगमन झाले. आमदार शिवाजीराव कर्डिले, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते पालखीची विधिवत पूजा करण्यात आली. पालखी दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. गेल्या कित्येक वर्षांपासून पालखी उचलून गावात मिरवणूक काढली जात होती. यामुळे भाविकांची दर्शन घेण्यासाठी गर्दी होत होती. मात्र या वर्षापासून बुऱ्हाणनगर, कापूरवाडी, वारुळवाडी, नागरदेवळे येथील सरपंचांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन पालखी ट्रॅक्टरमध्ये ठेवून गावात मिरवणूक काढण्याचे ठरविले. यामुळे महिलांना आज पालखीचे व्यवस्थित दर्शन घेता आले, असे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितले.
नवरात्राची जगदंबा मातेची मला असं वाटतं का जी पहिली पालखी बुऱ्हाणनगरला येते आणि त्या पालखीचं पूजन सर्व आमच्या गावकऱ्याच्या उपस्थितीमध्ये, गावकऱ्याच्या हस्ते पूजा होती आणि ती पालखी पूर्णपणे गावामध्ये, कॉलनीमध्ये, कापूरवाडीला, वारवाडीला इकडे जाऊन फेरी घेऊन येते आणि प्रत्येकाला दर्शन घडवण्याचं काम करते. आणि ही यात्रा मला असं वाटतं ही काय नुसती गावापुरती नाही, तर महाराष्ट्रातून आणि जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविकगण, भक्तगण देवीच्या दर्शनाला, देवीचा त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात आणि देवी नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी प्रत्येकाला ते आशीर्वाद मिळण्याचं काम 100% होतंय. म्हणून आज आपण पाहिलं, जरी पाऊस जरी असला तरी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळते. त्याचं कारण आहे का ते एक महत्व आहे त्या जगदंबा मातेला, कारण इथं जगदंबा मातेचा उगम झाला आणि ते नंतर तुळजापूरला जगदंबा माता तिथे गेली आणि तिथं मला असं वाटतं अदृश्य होण्याचं काम ती झालं. आणि याची व्याख्याही मला असं वाटतं बऱ्याच लोकांना माहिती. जे तुळजापूरला जे काही यात्रा भरती, तुळजापूरला जे काही मला असं वाटतं नवरात्राचा सण मोठा साजरा होतो, ते इथूनच जगदंबा मातेची बुऱ्हाणनगरून पालखी जाते आणि तिथं तो उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा होण्याचं काम होतं. आणि नवरात्राचं जर पाहिलं तर एकाही माता भगिनी माझी माहितीप्रमाणे तर आपण उपास धरल्याशिवाय राहत नाही. उपास तर धरतात बसलात, पण 9 दिवस पायामध्ये कुठल्याच प्रकारची चप्पल घालायचं काम करत नाही. असं पावित्र्य प्रत्येक जण करण्याचं काम खरं वास्तविक पाहता आम्ही आमचं स्वतःचं प्रत्येकाचं भाग्य समजतो. आमचा जन्म बुऱ्हाणनगरमध्ये झाला, देवीच्या गावाला झाला, ते आम्ही आमचं स्वतःचं भाग्य समजून आम्ही त्या देवीचं नेहमीच त्या ठिकाणी मला असं वाटतं दर्शन घेतो. आणि देवीचा मला सुद्धा प्रत्येक व्यक्तीला तर मला असं वाटतं आपल्याला ऊर्जा देण्याचं काम करते, पण माझ्यासारख्याला सुद्धा देवीच्या कृपेने आशीर्वादाने एक 6 वेळाला आमदारजी पद मिळालं, मंत्रीपद मिळालं. याच्यापेक्षा दुसरी मला असं वाटतं काही कुठल्या प्रकारची अपेक्षा काही शिल्लक राहिली नाही आणि प्रत्येकाला देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करते. म्हणून आज नवरात्राच्या निमित्ताने तालुक्यातल्या आणि विशेष करून जिल्ह्यातले जेवढे भक्तगण भाविकगण दर्शनाला येतील त्यांना मी माझ्या वतीने विशेषतः मतदारसंघाच्या लोकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण बाईट घेतली, विशेष करून आमचं त्या ठिकाणी प्रोत्साहन देवीचं वाढवलं, त्याबद्दल आपल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद.
सालाबाद प्रमाणे नवरात्रा उत्सवानिमित्तानं आज तिसरी माळ आहे आणि तिसऱ्या माळीचं बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीमध्ये एक वेगळा आनंद आणि उत्सव साजरा केला जातो. कारण तिसरी माळ या दिवशी पालखी आज बुऱ्हाणनगरमध्ये येते. 12 वाजता आई तुळजा भवानीची आरती करून पालखीची आरती होती आणि पालखीची आरती करून पालखी आता यावर्षी नवीन प्रथा आपण चालू करतोय सगळ्या गावकऱ्यांच्या विचाराने की सगळ्या गावची लोकसंख्या वाढती पाहत आणि मोठ्या स्वरूपात तरुणांची संघटना तयार झाली या गोष्टीचा विचार करून यावर्षी पालखी भाविक भक्त जे फक्त नगर जिल्ह्यातूनच नाही तर महाराष्ट्रातून आज तिसऱ्या माळ म्हटलं की बुऱ्हाणनगरचं नाव येतं, कारण की आई तुळजा भवानीचं हे माहेर आहे आणि इथूनच आई तुळजा भवानी तुळजापूरला गेलेली आहे आणि त्यामुळं आजच्या दिवशी इथं फार मोठा महत्व आणि उत्सव आणि आमच्या बुऱ्हाणनगर आणि पंचक्रोशीच्या भागाचा मोठा वैभवाचा आजचा दिवस आहे. तो विचार करून भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात आणि त्यांची सोय चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे विशेषतः महिला वर्ग मोठ्या स्वरूपात आई तुळजाभवानीच्या आणि पालखीच्या दर्शनाकरता येतं, म्हणून तो विचार करून सगळ्या गावकऱ्यांनी मिळून ठरवलं की आपण ही पालखी रथामध्ये मिरवायची, जेणेकरून लहान मुलं, भाविक, महिला, वयोवृद्ध सगळ्यांचं एक दर्शन चांगल्या पद्धतीने होईल आणि एक आनंद उत्सव त्यामध्ये भर पडेल. त्यामुळं आदरणीय आमदार कर्डिले साहेब आणि गावकऱ्यांनी मिळून हा विचार मांडून आज या वर्षीपासून ही नवीन प्रथा चालू केलेली आहे. तर निश्चितपणे आज आपण पाहतो की मोठ्या संघटना, मोठे तरुण, ज्येष्ठ, सगळ्या लाखोंच्या संख्येत भाविक भक्त आज बुऱ्हाणनगर या ठिकाणी येतात. देवीच्या चरणी हीच प्रार्थना करतो की सगळ्यांना निरोगी आयुष्य, आनंदमय आयुष्य आणि चांगल्या पद्धतीने भविष्य प्रत्येकाला मिळावं अशी मी प्रार्थना करतो. आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आमदार कर्डिले साहेब व आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला सर्वांना 9 दिवसाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
शारदीय नवरात्र उत्सव बुऱ्हाणनगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो व जिल्ह्यातून तालुक्यातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात आणि तिसऱ्या माळेच्या दिवशी पालखीचा सोहळा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या ठिकाणी माननीय आमदार कर्डिले साहेबांच्या हस्ते 12 वाजता पालखीची आरती होऊन पालखी मिरवणुकीला बुऱ्हाणनगरमध्ये या ठिकाणी निघलेली आहे. परंतु या वर्षीच्या परंपरेमध्ये बदल करून या समस्त गावकऱ्यांच्या निर्णयाने या ठिकाणी पालखी ही ट्रॅक्टरमध्ये त्या ठिकाणी ठेवून मिरवणूक त्या ठिकाणी करत आहोत आणि सगळे गावकरी त्या ठिकाणी आणि मुलं सहकार्य करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मिरवणूक निघलेली आहे. मी आपल्या सर्व येणाऱ्या भाविक भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या आमच्या कर्डिले परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी तिसऱ्या माळेला आमच्या पालखीची यात्रा राहते. त्याच्यामुळे मी बुऱ्हाणनगर सरपंच रावसाहेब कर्डिले तुम्हाला असं सांगू इच्छितो की आमच्या बुऱ्हाणनगरची पालखीची इथून वर जी परंपरा होती का आम्ही खांद्यावर पालखी प्रत्येक गावात मिरवायचो, पण जास्त पब्लिक, जास्त पोरं वाढले, त्याच्यामुळे थोडं भांडणं मारामाऱ्या होतात. त्याच्यामुळे लेडीजच्या दर्शनासाठी आम्ही ह्यावेळेस पालखीचं नियोजन रथात केलंय. रथात म्हणण्यापेक्षा आपलं ट्रॅक्टरमध्ये पालखी घालून आपल्या पालखीची मिरवणूक करू राहिलो. आणि हे चारही गावच्या सरपंचाने आम्हाला पाठिंबा दिलाय. आपले नागरदेवळे, कापूरवाडी, बुऱ्हाणनगर, वारुवाडी सगळ्यांचं म्हणणं आलं का तुम्ही हे नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने केलंय. त्याच्यामुळे सगळ्या लेडीजचं, लहान मुलांचं दर्शन सगळं व्यवस्थित होऊ राहिलेलं आहे. सगळ्यांची गावाची साथ मिळाली.
तिसऱ्या माळीच्या निमित्ताने बुऱ्हाणनगरचे सरपंच व आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी जे ट्रॅक्टरमध्ये पालखी मिरवणूक करायची हे ठरवलं, त्याला वारुवाडी असेल, बुऱ्हाणनगर असेल, कापूरवाडी असेल, नागरदेवळा असेल, या सर्व गावांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि ही जी पालखीची मिरवणूक या ठिकाणी चालू आहे, अतिशय उत्साहित आणि एकदम मस्त मस्त प्रकारच्या या ठिकाणी चालू आहे आणि शांततेत या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी भाविकांनी या ठिकाणी वारुवाडी असेल, कापरोडी, बुऱ्हाणनगर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि व्यवस्थित या ठिकाणी सर्वांनी मिरवणुकीचा आनंद घेत आहेत. सर्व तरुण मुलं या ठिकाणी आहेत. अक्षयदादा असतील, संदीपदादा असतील, रुदास कर्डिले असतील, देवदास कर्डिले असतील, दत्ताभाऊ तापकिरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आता मिरवणूक या ठिकाणी एकदम मस्त या ठिकाणी चालू आहे. आणि या निमित्ताने मी वारुवाडी ग्रामस्थांच्या वतीने बुऱ्हाणनगरच्या सरपंच व इतर सर्व ग्रामस्थांना, सर्व ग्रामस्थ कापुर्डी असतील सर्वांना पालखीच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अंबाबाप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवासाठी ग्रामपंचायत बुऱ्हाणनगरच्या तर्फे माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या नियोजनाखाली माननीय उपविभागीय अधिकारी श्री सुधीर पाटील, तहसीलदार साहेब श्री संजय शिंदे साहेब, त्याचबरोबर तालुक्याचे गट विकास अधिकारी साहेब, त्याचबरोबर भिंगार कॅम्प व DYSP साहेब व गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, युवक मंडळ यांच्या अध्यक्षतेखाली आपण इथं शांतता समितीची सभा आयोजित केली. ग्रामपंचायततर्फे सर्व मंदिराच्या परिसरामध्ये येणारा रस्ते म्हणजे दुरुस्ती करून साफसफाई करण्यात आली, कचरा उचलण्यात आला, त्याचबरोबर स्वच्छ पाणी म्हणजे पुरवठा, त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांसाठी आरोग्याच्या सुविधेसाठी फॉगिंग करण्यात आलं. त्याचबरोबर प्रथमोपचार केंद्र प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे आम्ही इथं सुरू केलेलं आहे आणि ग्रामपंचायतच्या वतीने 24 तास स्वच्छ पाणी म्हणजे पुरवठा, येणाऱ्या भाविकांना कुठलाही गैरसोय होणार नाही. सर्व ठिकाणी दिवाबत्ती, सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन ग्रामपंचायततर्फे करण्यात आलेलं आहे. 24 तास आम्ही सर्व ग्रामपंचायत म्हणजे प्रशासन यात्रेसाठी सज्ज आहोत.
नवरात्र उत्सवात नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीने चांगली स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. भाविकांसाठी पाण्याची सोय, औषधोपचाराची व्यवस्था केली असल्याची माहिती सरपंच रावसाहेब कर्डिले, ग्रामविकास अधिकारी शशिकांत शेळके यांनी दिली. मंदिर परिसराभोवती लहान मुलांना खेळण्यासाठी खेळण्याचे दुकान, खाऊ गल्ली, सौंदर्य प्रसाधने आहेत. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.